नमस्कार सर्वांना, मी Shivanjalii Mungase माझ्या Shivanjalii Mungase या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. रोजच्या धावपळीतून थोडासा ब्रेक घेऊन मी आणि अंजलीने साताऱ्याला जाण्याचा प्लॅन केला. सातारा, सुंदर असा निसर्ग लाभलेला हा सातारा. सकाळचं सेल्फ रुटीन फॉलो करून मी आणि अंजली निघालो साताऱ्याच्या दिशेने. वाटेतच आम्हा दोघींना प्रचंड भूक लागली होती. आम्ही मग जवळच तेथे थांबून नाश्ता करण्याचा विचार केला. नाश्त्यामध्ये आम्ही मिसळपाव घेतली होती. मिसळपाववर आम्ही दोघींनीही ताव मारला. सोबत आम्ही मटकी भेळही घेतली होती, पण भूकच इतकी लागली होती की तिला व्हिडिओमध्ये घेता आली नाही. नाश्ता करून आम्ही निघालो वाईच्या दिशेने. वाईचे हे ढोल्या गणपती मंदिर सातारा जिल्ह्यातील श्री क्षेत्र आणि दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाई येथील कृष्णा नदीच्या तीरावर असणारे हे ढोल्या गणपती मंदिर. सरदार गणपतराव भिकाजी रास्ते यांनी सतराशे बासष्टमध्ये हे मंदिर उभारले. गर्ग गर्भगृहात दोन मीटर उंच व दोन मीटर रुंद असलेल्या डाव्या सोंडेची ही भव्य मूर्ती. मूर्तीचे स्वरूप बळशेदार असल्याने त्याला महागणपती किंवा ढोल्या गणपती म्हणतात. बाप्पाकडे पाहत बसावंसं वाटत होतं. बाप्पाचं दर्शन घेतलं आणि तिथे शेजारी असलेल्या महादेवाच्या दर्शनासाठी आम्ही निघालो. मंदिरामध्ये प्रवेश करताच मन प्रसन्न वाटत होतं. शांत असं वातावरण होतं. समोर चालत जात असतानाच नजर गेली ती समोर असलेल्या भव्य अशा नंदी महाराजांकडे. ही नंदी महाराजांची भव्य अशी मूर्ती, मन आणि लक्ष वेधून घेणारी, आणि समोर असलेले हे महादेवाचं मंदिर. आतमध्ये प्रवेश करताच अजिबात गर्दी नव्हती. शांत असं वातावरण होतं, शांत असं मंदिर होतं. छान दर्शन घेता आलं. भगवंताशी आपल्या मनातल्या गोष्टी बोलता आल्या. मी महादेवाची मोठी भक्त. खूप छान मनोभावे मी महादेवाचं दर्शन घेतलं. खूप साधं मंदिर होतं, पण मन प्रसन्न करणारं, शांत ठेवणारं असं मला हे मंदिर वाटलं. महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही तेथून निघालो आमच्या पुढच्या प्रवासासाठी. हे वाईच्या गणपतीतील सुंदर असा तेथील परिसर, हे वाईचे ढोल्या गणपती मंदिर, तेथून शेजारून वाहणारी ही कृष्णा नदी, असं एकंदरीत सुंदर असं वातावरण होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता थांबते. मी तुमची Shivanjalii Mungase. धन्यवाद.